हा सक्षम झाल्याशिवाय त्याने कार्यकर्त्यांना चळवळीमध्ये येऊ नये असं माझं रोखठोक म्हणणं आहे. कारण ज्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही भोगलेल्या आहेत.
हो हो.
तुमचं पोट भरलेलं असेल तरच तुम्ही प्रामाणिकपणे चळवळ करू शकता, हे बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे. उपाशी पोटी कार्यकर्ता हा पुढे भविष्यात विकला जातो, हे बाबासाहेबाचं वाक्य आहे. त्यामुळं माझ्या तमाम तालुक्यातल्या कार्यकर्त्याला हीच विनंती आहे की सुरुवातीला तुम्ही आर्थिक बाजूने भक्कम व्हा आणि आर्थिक बाजूने भक्कम झाल्यानंतर चळवळीमध्ये या आणि काम करा.
तर सुरुवात करताना दादा, चळवळीत आपण आयुष्यभर काम केलं, आज आपलं 53 वर्ष वय आहे. तर आम्हाला आपल्याविषयी तुमच्या बालपणापासून जाणून घ्यायची इच्छा आहे. तर तुमचं शिक्षण कुठं झालं आणि विद्यार्थी दशेमध्ये कशी परिस्थिती होती याबद्दल जरा तुम्ही आम्हाला सांगा.
तसं बघायला गेलं तर चळवळ म्हणून मी या ठिकाणी विद्यार्थी दशेमध्ये असतानाच यामध्ये ओढलो गेलेलो आहे. खऱ्या अर्थानं तो काळ म्हणजे 80चा दशकातला जो काळ होता तो पॅन्थरच्या चळवळीचा आणि जोमाचा का असा तो काळ होता. आणि पॅन्थरच्या ज्या बैठका malshiras हे तालुक्याच्या ठिकाणी असल्यामुळं ह्या सर्व बैठका ह्या malshiras सिद्धार्थनगरमध्ये होत होत्या आणि तालुक्यातले सर्व पॅन्थरचे कार्यकर्ते हे malshiras सिद्धार्थनगरमध्ये यायचे, बैठका व्हायच्या. आणि ते मी लहान असताना विद्यार्थी दशेमध्ये असताना ते पाहिलेलं आहे. तो काळ जो आहे तो पाहिलेला आहे, तो संघर्ष जो आहे तुम्ही तो पाहिलेला आहे. जे झपाटलेले दिवस होते, म्हणजे जिथं अन्याय अत्याचार होत होते अशा ठिकाणी पॅन्थरचा कार्यकर्ता तिथं ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन तिथं अन्यायाला वाचा फोडत होता. त्यामुळं हा जो काळ आहे तो काळ पॅन्थरचा आणि माझ्या बालपणाचा, त्याच्यामुळं जे काय चळवळीचं बाळकडू जे आहे ते त्यातूनच मला ते मिळालेलं आहे.
हां हां. ठीक. आपलं 10वी पर्यंतचं शिक्षण कुठं झालं दादा?
माझं 10वी पर्यंत शिक्षण जे आहे माळशिरसमध्येच झालेलं आहे. गोपाळराव देव प्रशाला येथे शिक्षण झालेलं आहे 10वीचं आणि पहिली ते 7वीचं जे आहे ते जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे.
हां हां.
त्यानंतर 11वी 12वीचं सुद्धा शिक्षण जे आहे ते Malshiras arts and commerce college Malshiras या ठिकाणी झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
FY SY TY जे आहे ते अकलूजला झालेलं आहे. त्यानंतर MA जे आहे ते पंढरपूरला झालेलं आहे आणि B.Ed जे आहे कोर्स माझा तो धारवाड कर्नाटक या ठिकाणी झालेला आहे.
हां.
म्हणजे अगदी शिक्षक बनण्यापर्यंत आपलं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. चळवळीकडे यावं असं तुम्हाला कधी वाटलं दादा?
चळवळीकडे हे यावं असं म्हणजे असं वाटण्याच्या अगोदरच मी त्यात ओढलो गेलो होतो विद्यार्थी दशेमध्ये असतानाच.
हा हा हा
कारण ज्या बैठका पॅन्थरच्या काळातल्या संघटनेच्या ज्या होत होत्या त्या बैठकीला एक उत्सुकता म्हणून मी त्या बैठकीला जात होतो आणि त्या ठिकाणी त्या बैठका बघितल्यानंतर जो उत्साह आहे, कार्यकर्त्यामधला जो जोश आहे तो त्या ठिकाणी मला पाहायला मिळाला आणि न कळत त्या ठिकाणी मी त्या चळवळीकडे ओढलो गेलो आहे.
हा
तर अशा प्रकारचा जो चळवळीकडे वळण्याचा किंवा ओढणे त्या ठिकाणी मला सहभाग होण्याचं काम जे आहे ते आपापच झालं त्या निमित्तानं.
हा हा हा. म्हणजे दलित पॅन्थर या संघटनेचे जे काय हे होता, दरारा होता, त्या त्या कालखंडात तुमचं जे विद्यार्थी दशेतलं जे जीवन आहे त्याचा प्रभाव तुमच्यावरती पडला आणि त्याच्यानंतर RPIच का निवडली आपण?
वास्तविक पाहता तो काळ पॅन्थरचा आणि ज्या वेळेला मी रिपब्लिकन पक्षाकडे ज्या वेळेला त्यामध्ये सामील झालो तर त्याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की त्यावेळेला केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेब हे पॅन्थर संघटना चालवत होते आणि साधारणतः 1990 मध्ये आपले पॅन्थर विसर्जित होऊन रिपब्लिकन म्हणून राजकीय पक्ष म्हणून त्याची नोंद करण्यात आली.
हम्म, हम्म.
आणि साहजिकच आहे, आम्ही पॅन्थरचं काम करत असताना साहजिकच आपोआपच आपण त्या रिपब्लिकन पक्षामध्ये सामील झालो.
आपोआपच. हा हा हा. आता हे करत असताना पहिल्यांदा मला जसं आठवतंय, आपण पहिल्यांदा शहर अध्यक्ष झाला माळशिरसचे आणि तालुका अध्यक्ष झाल्यानंतर आपलं जे काम आहे ते अतिशय वेगानं सुरू झालं आणि त्यावेळेस जे केलेलं कार्य आहे ते आजही अविरतपणे तुम्ही करत आहात. तर शहर अध्यक्ष असताना आणि तालुका अध्यक्ष असताना जे आपलं काम आहे ते जरा त्याविषयी थोडंसं सांगा आम्हाला.
आता याच्यामध्ये एक टप्पा त्याच्या अगोदरचं मला सांगणं या ठिकाणी सोयीचं वाटतंय, कारण मी साधारणतः B.Ed माझं साधारणतः अगोदर त्याच्या झालं.
हा हा.
B.Ed झाल्यानंतर त्या ठिकाणी आता शिक्षक म्हणून आपण एखाद्या संस्थेवर काम करावं अशी आपली साधारणतः घर परिवाराची किंवा आईवडिलांची इच्छा असते.
एक हो हो हो, इच्छा असते.
त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी साधारणतः 1995 साली B.Ed झाल्यानंतर मुलाखती वगैरे देणे ह्या प्रक्रिया चालू झाल्या. परंतु ज्या ठिकाणी मुलाखतीला मी जायचो त्या ठिकाणी शिक्षकाची नोकरी करायची आपल्याला, परंतु ज्यावेळी मुलाखत घेतली जायची त्यावेळेला त्या ठिकाणी तुम्हाला जर शिक्षकाची नोकरी हवी असेल तर तुम्हाला 2 लाख रुपये द्यावे लागतील, अशी प्रत्येक ठिकाणी मागणी होऊ लागली. आणि याची मनोमन मला चीड यायची की आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेतल्यानंतर बीएड झाल्यानंतर आपल्याला शिक्षक म्हणून किंवा प्राध्यापक म्हणून आपल्याला नोकरी करायची असताना जर त्या ठिकाणी पैसे भरायचे असते तर ही गोष्ट मनाला पटत नव्हती.
हो हो.
परंतु आईवडिलांच्या खातीर एका ठिकाणी मी पैसेही द्यायला तयार झालो. आईवडिलांची इच्छा होती की बाबा शिक्षक म्हणून तू काम केलं पाहिजे, म्हणून एका ठिकाणी मी पैसे पण द्यायला तयार झालो. परंतु माझी एक अट होती त्या ठिकाणी संस्थांच्या चालकांना की मला जर तुम्ही शिक्षक म्हणून नेमणूक करत असाल, तुमच्या मानण्याप्रमाणे मी पैसे पण द्यायला तयार आहे, पण मला परमनंट ऑर्डर द्यावी लागेल.
हो हो.
कारण यापूर्वी माझा जो एक वर्गमित्र होता, जो वर्गमित्र म्हणण्यापेक्षा एक मित्र होता, त्याचंही पूर्वी बीएड झालेलं होतं आणि तो त्याला असंच बीएड झाल्यानंतर एका संस्थेनं असंच फसवलं, पैसे भरून सुद्धा त्याला त्यांनी फक्त परमनंट ऑर्डर दिली नाही.
हां हां.
आणि नंतर त्याला ज्या वेळेला तुकडीला मंजुरी आली त्यावेळी त्याला त्या ठिकाणी अधिकच्या पैशाची मागणी करून त्याने ते पैसे न दिल्यामुळं त्याला हाकलून दिलं त्यांनी.
हां
म्हणजे अशा प्रकारे मित्राची फसवणूक झाली शिक्षक म्हणून नेमणूक करत असताना.
हां हां.
त्यामुळे मला पण असं वाटत होतं की भविष्यात आपली सुद्धा अशी फसवणूक होईल, म्हणून मीही त्या ठिकाणी तसं विचार बोलून दाखवलं. पण ते म्हणले आम्ही की परमनंट ऑर्डर देऊ शकत नाही. आणि तिथंच मी ठरवलं केले तर नोकरी आपण बिगर पैसे न देताच आपण नोकरी करायची असं ठरवलं.
हां हां.
आणि असं करत असताना जिथं जिथं मुलाखती दिल्या तिथं त्या त्या ठिकाणी आपली काही नेमणूक झाली नाही, ज्यांनी पैसे दिले त्यांची नेमणूक झाली.
हो हो.
आणि अनायासा 2000 मध्ये 2000 साली शहराध्यक्ष म्हणून RPIची लोकांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी RPIच्या अध्यक्षपदी निवड झाली.
हां हां.
आणि निवड झाल्यामुळं तिथूनचा जो प्रक्रिया आहे ती प्रक्रिया चालू झाली. आणि जवळजवळ साधारणतः 7 वर्ष malshiras शहराचं शहराध्यक्ष भूषवलं. परंतु शहराध्यक्ष भूषवत असताना आपण तालुका अध्यक्ष सारखं काम शहराध्यक्ष असताना सुद्धा केलं.
हां हां.
तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं तालुक्यातले सर्व ठिकाणचे लोक या ठिकाणी जिथं जिथं म्हणून अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी येत होते आणि त्यांची कामं आपण करत होतो. आणि त्यानंतर तालुका अध्यक्षपद मिळालं. तालुका अध्यक्षपद मिळाल्यानंतर तर अतिशय मोठ्या प्रमाणात जवळजवळ पूर्ण तालुकाभर आपण RPI वाढवली. गाव तिथं शाखा ही जी संकल्पना आहे ती संकल्पना आपण निर्माण करून गाव तिथं शाखा निर्माण केली. आणि एक सगळ्यात मोठा माझ्या म्हणजे जीवनामधली घडलेली घटना आहे की शहराध्यक्ष असताना सदाशिवनगर या ठिकाणी फार मोठी दंगल चालू होती आणि मी malshiras पोलीस स्टेशनला त्यावेळचे आवटी साहेब म्हणून आहेत त्यांच्याकडे मी पोलीस स्टेशनला कामानिमित्तानं बसलो असताना फोन आला सदाशिवनगरवरून पोलीस स्टेशनला की अशी अशी सदाशिवनगरला दंगल चालू आहे आणि दलित वस्तीवरती हल्ला केलेला आहे तिथल्या जातीवाद्यांनी. तर त्यावेळेला आवटी साहेब जे होते त्यांच्याबरोबर मी त्या गाडीत बसलो आणि डायरेक्ट सदाशिवनगरमध्ये गेलो. आणि सदाशिवनगरमध्ये गेल्यानंतर जी दंगल चालू होती त्या दंगलीमध्ये मी आणि साहेब दोघंही घुसलो आणि तो प्रकार बघितला. परंतु इतका भयानक तो प्रकार होता, जवळजवळ 200-250 लोक दलित वस्तीवरती ज्या घरामध्ये जाईल तिथं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होते, कार्यकर्त्याला मारहाण करत होते. आणि ती परिस्थिती बघितली, पण मॉब जास्त असल्यामुळं मला आणि PI साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी काही जास्त करता आलं नाही. परंतु DYSP स्वामी साहेब आहेत त्यांच्याशी मी फोनवरती बोललो आणि फोनवरती बोलून त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी मोठा फोर्स सदाशिवनगरमध्ये या ठिकाणी मागवला आणि त्या ठिकाणी जे जातीवादी होते त्या जातीवाद्यांच्या अक्षरशः मुसक्या आवळल्या आणि त्यांना मुसक्या आवळून पोलीस स्टेशनला आणून चांगला चोप देऊन त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलेलं आहे. त्यावेळेला माझ्याबरोबर आपल्या तालुक्यातले सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते त्यांचंही मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये केंगार साहेब असतील, दयाभाऊ असतील, भीमराव सावंत असतील, असे NK Salve असतील, म्हणजे असे अनेक सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते त्यावेळेला त्या प्रक्रियेत होतो. आणि त्या जे काय जातीवादी आहेत त्या जातीवाद्यांना चांगला झटका देण्याचं काम प्रत्येक गावगावच्या ठिकाणी जी मस्तवाल जे जातीवादी आहेत त्या प्रत्येकाचा मस्ती उतरवण्याचं काम आपण ह्या प्रक्रियेमध्ये केलं. आज malshiras तालुका एकदम सुरक्षित तालुका आणि आजही कुठं काय झालं तर त्या जातीयवाद्यांना धडा शिकवण्याचं काम आजही आपण या ठिकाणी करतोय. कुठलाही कुणाची भाडबीड न ठेवता एक सामाजिक काम आहे, ते काम आजही आपण प्रामाणिकपणे करतोय.
आपल्या माध्यमातून आम्ही चळवळीचं जे काम असते, म्हणजे चळवळ एक्झॅक्टली काय असते हे आम्ही पाहिलेले आहे. तुम्ही शहराध्यक्ष म्हणून आता जो एक किस्सा सांगितला, त्यानंतर तालुका अध्यक्ष म्हणून जे आपलं काम आम्ही बघितले की जसं तुम्ही म्हणाला की गाव तिथं शाखा, ते आम्ही सत्यामध्ये बघितलं की तुम्ही जेवढे पण आपल्या तालुक्यामध्ये गाव आहेत त्यामध्ये RPIची शाखा त्यावेळेस निर्माण झाली होती. आणि आज पण ज्या ठिकाणी तिथला एखादा कार्यकर्ता अडचणीत आला तर तो सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे येतो आणि तिथून त्याच्या शंकेचं निरसन होतं. तो ज्या संकटात असेल त्या संकटातून तो बाहेर येतो, त्याला जी योजना पाहिजे असेल त्या योजना त्याला मिळतात. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आम्ही बघितलंय. परंतु एवढं सगळं करत असताना या तालुक्याचं सगळं बघत असताना जो माणूस एखादा तहसील कार्यालय असू द्या, पंचायत समिती असू द्या, मी स्वतः अनुभवलंय की तुम्हाला कधी फोन केला आणि तुम्ही म्हटलं नाही की बाबा तिथे जावा मी फोन करून बोलेन, तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी उपस्थित असता. ही जी प्रामाणिकपणाची जी भूमिका आहे ती आम्ही तुमच्यामध्ये बघितले. तर तुमचा जो प्रामाणिकपणा आहे त्या प्रामाणिकपणामुळे लोक तुमच्यापाशी येतात. आणि आता ज्या संघटनांमध्ये सगळे कार्यकर्ते काम करतायत ते काम अगदी तुमचं मार्गदर्शन घेऊन करतायत हे मी पण बघतो. तर त्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगा?
सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे, कार्यकर्ता हा सक्षम झाल्याशिवाय त्याने कार्यकर्त्यांना चळवळीमध्ये येऊ नये असं माझं रोखठोक म्हणणं आहे. कारण ज्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही भोगलेल्या आहेत.
हो हो.
तुमचं पोट भरलेलं असेल तरच तुम्ही प्रामाणिकपणे चळवळ करू शकता, हे बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे. उपाशी पोटी कार्यकर्ता हा पुढे भविष्यात विकला जातो, हे बाबासाहेबांचं वाक्य आहे. त्यामुळं माझ्या तमाम तालुक्यातल्या कार्यकर्त्याला हीच विनंती आहे की सुरुवातीला तुम्ही आर्थिक बाजूने भक्कम व्हा आणि आर्थिक बाजूने भक्कम झाल्यानंतर चळवळीमध्ये या आणि काम करा. यापूर्वी मी ज्या वेळेला शहराध्यक्ष होतो, तालुका अध्यक्ष होतो, त्यावेळेला एक योजना आपण या तालुक्यामध्ये राबवली. सर्वप्रथम कार्यकर्त्याला सक्षम करायचं आर्थिक बाजूने. म्हणून जेवढ्या पण Maharashtra शासनाच्या योजना आहेत त्या सर्व योजना आपण प्रत्येक कार्यकर्त्याला मिळवून दिलेल्या आहेत. त्याला जमीन जर असेल तर त्या जमिनीसाठी विहीर, मोटर, पाईपलाईन हे मंजूर करून देणं असेल, किंवा एखादा कार्यकर्ता व्यवसाय करत असेल तर त्याला बँकेच्या माध्यमातून कर्ज मिळवून देणं असेल, तर ह्या अशा अनेक योजना ज्या आहेत त्या सर्व योजना आपण जो पाळणारा कार्यकर्ता आहे त्या प्रत्येक कार्यकर्त्याला मिळवून दिलेला आहे. याचा पाठीमागचा एकच उद्देश आहे की कार्यकर्ता सुरुवातीला सक्षम करणे. जर सक्षम कार्यकर्ता हा चळवळीला वेळ देत असतो, आणि जर आपला कार्यकर्ता सक्षम नसेल तर तो निवडणुकीमध्ये विकला जातो. म्हणून आपण ही योजना तालुक्यामध्ये राबवली. प्रत्येक कार्यकर्त्याला कुठली ना कुठली 1 लाखाची 2 लाखाची योजना जी आहे ती योजना मिळवून दिली आणि कार्यकर्त्याला सर्वप्रथम सक्षम केलं. आणि सक्षम केल्यामुळं कार्यकर्ता हा चळवळीला वेळ देतो आणि तो वेळ दिलेला कार्यकर्ता जो आहे तो भविष्यात निवडणुकीमध्ये विकला जात नाही. अशी ही जी योजना आहे ती योजना आपण या malshiras तालुक्यामध्ये राबवली गेल्यामुळं आज आपला तालुका चळवळीमध्ये अग्रेसर आहे. भले राजकीय क्षेत्रामध्ये थोडा पाठीमागं असेल, परंतु चळवळ म्हणून कार्यकर्ता आजही 102 108 गावातला प्रत्येक कार्यकर्ता आजही आपल्याशी कनेक्टेड आहे. हे त्याचं फलित आहे.
100% दादा. आता मला त्यामधून एक गोष्ट अशी जाणवली, तुम्ही हे सगळं समाजकारणाचा विषय आतापर्यंत आपण बोललो आहोत, राजकारण आपण अजून एकही मिनिटाचं बोललेलं नाहीये. समाजकारण या सगळ्या गोष्टी करत असताना अगदी बीडीओ शिफारस करतात की दक्षता कमिटीवरती vikasdadaंचं नाव हवं, तर तो काय किस्सा होता?
झाला होता असं की साधारणतः चळवळीमध्ये काम करत असताना सर्व अधिकारी जे आहेत त्या सर्व अधिकारीच्या मध्ये आपले जे चळवळीचं आणि पक्षाचं जे नाव आहे आदरयुक्त असं नाव आपण त्या ठिकाणी प्रत्येक कार्यालयात निर्माण केलेलं आहे.
हा
आणि ते काम बघून वास्तविक पाहता ज्या वेळेला ही निवडी करायच्या म्हणजे शिफारस करत असताना मी त्या ठिकाणी हजरही नव्हतो. माझ्या परस्पर आपल्या कार्यकर्त्यांकडे माझं नाव सुचवलं गेलं बीडीओ मार्फत, कारण असा कार्यकर्ता म्हणले त्या ठिकाणी असणं दक्षता कमिटीवर असणं गरजेचं आहे. कारण दक्षता कमिटीमध्ये तालुक्यातल्या अडीअडचणी असलेल्या अन्याय अत्याचार असेल तर त्या ठिकाणी आवाज उठवणारा असा कार्यकर्ता आपण तशी इमेज निर्माण केल्यामुळं अधिकाऱ्यांच्या सुद्धा लक्षात आपण राहिलेलो होतो. आणि वास्तविक आता मी तर त्यावेळेला अक्षरशः माझे दोन्ही हात मोडलेले होते, मी घरी बसून होतो, कारण कार्यक्रमाला जात असताना ऍक्सिडेंट झाला अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या वेळेला, आणि त्या ऍक्सिडेंट झाल्यामुळं मी झोपून होतो.
हा हा
मी जवळजवळ 1.5-2 महिना झोपून होतो. आणि अशा पिरियडमध्ये अधिकाऱ्यांनी परस्पर माझं नाव त्या ठिकाणी दक्षता कमिटीवरती प्रस्तुत केलं किंवा शिफारस केलं.
हा हा
त्याचं कारण हेच की आपलं जे काम आहे ते उठावदार काम त्यांना माहीत होतं.
काम. हो हो, 100%. आता यामधून मला एक सुचवायचं आहे की मला जे माहीत आहे ते आपण malshiras तालुक्यामध्ये हे सगळं काम करत असताना malshiras ग्रामपंचायतचा सरपंच होण्याचा सुद्धा मान आपल्याला लाभलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मुळात पहिली गोष्ट अशी आहे की आंबेडकरी चळवळ असेल किंवा रिपब्लिकन पक्ष असेल, या malshiras तालुक्यामध्ये कार्यकर्त्याला सत्तेचं कधीही पद दिलं जात नव्हतं. अशा काळामध्ये आपण एक अतिशय चांगल्या पद्धतीने एक व्यूहरचना राबवली आणि कार्यकर्ता सत्तेत कसा गेला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आयोजन केलं.
हम्म.
मग त्याची सुरुवात आपण ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, तर आपल्या तालुका अध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी या तालुक्यामध्ये आपण ज्या विरोधी पक्ष या malshiras तालुक्याला आहे त्या विरोधी पक्षाबरोबर आपण रिपब्लिकन पक्षाची युती केली आणि युती करून जवळजवळ आपल्या या तालुक्यातल्या 108 गावापैकी 45 ग्रामपंचायत सदस्य बनवले आपण.
हम्म.
त्यानंतर मी सरपंच आणि माझ्याबरोबर 6 असे एकूण 7 जण सरपंच आणि त्यानंतर 2 पंचायत समिती सदस्य आणि 1 जिल्हा परिषद सदस्य.
हा हा.
पहिल्यांदा Maharashtra मध्ये सत्तेमध्ये जाण्याचं काम या ठिकाणी राजकीय दृष्टिकोनातून Maharashtra मध्ये प्रथम आपण या ठिकाणी तिथं केलेलं आहे. जवळजवळ ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच आणि परत जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य एवढं मोठं काम आपण एक चांगल्या पद्धतीनं व्यूहरचना रचून या ठिकाणी ते राजकीय सत्तेत जाण्याचं काम आपण त्यावेळेला केलेलं आहे. आणि सरपंच आपण या ठिकाणी झालो, माझ्याबरोबर इतर 6 जण सरपंच झाले. माझा तर सरपंच पदाचा कार्यकाल असा होता की सुरुवातीला मला तर सरपंच होऊ दिलं गेलं नाही, परंतु आपण नंतर सरपंच झालो.
हम्म, हम्म.
सरपंच पदाच्या पाठीमागे आपण धावलो नाही, पण सरपंच पद आपल्याकडे परत धावत आलं. आणि ते सरपंच पद आपण असं राबवलं की आपण सरपंच पदाचा कार्यकाल छोटा असताना सुद्धा त्या ग्रामपंचायतमध्ये आपण सकाळी 10 वाजता गेलो तर संध्याकाळी 5 वाजता आपण बाहेर पडत होतो. म्हणजे त्या ठिकाणी एक योजना आपण राबवली सरपंच पदाच्या काळात, सरपंच आपल्या दारी ही योजना आपण त्या ठिकाणी राबवली.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे लोकांनी सरपंचाकडे जायचं नाही तर सरपंचच आपल्या दारी येईल आणि आपल्या समस्या सोडवेल, ही योजना त्या ठिकाणी राबवली.
हा.
आणि ती योजना एवढी राबवल्यानंतर एवढी प्रसिद्धीस आली. आपलं दैनिक सम्राट त्यावेळेला प्रसिद्ध, भरपूर सम्राट पेपर प्रसिद्ध होते, त्यांनी सुद्धा आपली त्यावेळेला दखल घेतली होती. म्हणजे एवढं चांगलं पद जे आहे सरपंच पद हे म्हणजे साधे नाही, तो मिनी सर मुख्यमंत्री असतो गावचा, त्या पद्धतीनंच आपण ते त्या ठिकाणी राबवलं.
हो हो.
लोकांच्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणी त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये बसून पूर्ण वेळ बसून त्या ठिकाणी सोडवलेले आहे. आणि सरपंच कसा असावा, गावाचा सरपंच कसा असावा हे आपण दाखवून दिलं. त्या